नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर सकाळचं बघा 7च्या आसपासचं टायमिंग आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे, सडा रांगोळी माझी झालेली आहे, लोटून काढून आलेली आहे मी किचनमध्ये. आणि आता बघा हे उंबऱ्याला लेपन करण्यासाठी मी हे जे हळदीचं लेपन आहे ते तयार करत आहे. हळदीचं लेपन तयार करताना मी त्यामध्ये अत्तर, गोमूत्र, अष्टगंध, गुलाबजल आणि पाणी असं मिक्स करत असते. आणि बघा आता ते स्मूथ अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आणि उंबऱ्याला लेपन करायचं आहे. तर नेहमीच मी दर गुरुवारी, दर मंगळवारी, दर शुक्रवारी, दर अमावस्या पौर्णिमेला मी हे करतेच करते आणि सगळेच करत असतील हल्ली आता. तर बघा मागचा व्हिडिओ तुम्हाला मी तुमच्याबरोबर शेअर केला होता, तर तुम्ही जर पाहिला असेल त्यामध्ये तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आमच्या नणंदबाईंची एंट्री झालेली आहे घरामध्ये. म्हणजे अचानकच त्यांनी सरप्राईज दिलं, अचानकच आलेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी बघा मी आता चहा घेऊन निघालेली आहे. तर काय होतं, त्यांना ना एकदम असा कडक चहा लागतो आणि आम्ही जो पितो ना चहा तर तो काळा चहा पितो, त्यामुळे मी चहा पावडर कमी घालते आणि त्यांना जास्त चहा पावडर घालून चहा लागतो, त्यामुळे त्यांच्यासाठी मी सेपरेट चहा केला होता. म्हणजे आमचा चहा ठेवण्याआधी ना त्यांचा चहा करून घेतला होता. तर आता बघा आम्हाला चहा ठेवत आहे, तर थोडंसं जर चहा पावडर कमी घालते आणि साखर भरपूर घालते, कारण सगळेच सकाळी सकाळी कोरा चहा घेतात. तर बघा आता चहा इथे ठेवलेला आहे ना, देवपूजा करून घेणार आहे. म्हणजे बाहेरची जी कामं होती ना ती सगळी मी आटपलेली होती, घरातली जी कामं होती ना ती राहिली होती. तर देवपूजा वगैरे करून घेणार आहे. देवपूजा झालेली आहे. देवपूजा करतानाची व्हिडिओ क्लिप मी शूट नाही केली. आता बघा उंबऱ्यावरचं लेपन करून घेतलेलं आहे ना, ते वाळलेलं आहे. तर आता हळद कुंकू वाहून, अष्टगंध वाहून, फुलं वगैरे वाहिलेली आहेत आणि छान अशी रांगोळी काढलेली आहे. नेहमी स्वस्तिक उंबऱ्यावर काढतेच काढते मी, लक्ष्मीची पावलं. आता किचनमध्ये आलेले आहे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर अन्नपूर्णेचं पूजन करून घेते. तर बघा हळदी कुंकू लावलेलं आहे गॅसला, थोडीशी साखर ठेवते, फूल ठेवते आणि ओवाळून घेते अगरबत्तीने, नमस्कार करून स्वयंपाकाला सुरुवात करते. तर बघा आत्ताचं जे टायमिंग आहे ना, तर ते बघा ते 7:30च्या दरम्यानचं टायमिंग आहे. आणि इथं थोडं जरा मस्ती आयुषची आणि माझी चालली होती. काय होतं ना, सकाळी सकाळी मुलांना खूप ओरडावं लागतं, अरे उठ, अंथरुणाच्या घड्या घाल, आंघोळ कर, हे कर, बॅग भर, असं सगळं सतत ओरडावंच लागतं. तर त्याला मी तेच ओरडत होते. शेवग्याची शेंग काढली होती त्याला 2 फटके देण्यासाठी, पण तो काही माझ्या हाताला सापडलाच नाही. तर असो बघा आज ना मी पुलाव करायचं ठरवलेलं आहे.
आता कसं होतं ना ताईंनो, मग फक्त मलाच मुलं घाबरतात घरामध्ये, बाकी कुणालाच नाही घाबरत. त्यामुळं थोडीशी दहशत मला ठेवावीच लागते. परत आता तुम्ही जर म्हणाल की हां मुलांना मारत जाऊ नका ताई किंवा काही मारत वगैरे नाही, मी फक्त थोडीशी दहशत. तर बघा आता हे जे बासमती तांदूळ आहे ना ते मी भिजत ठेवलेले आहे. आज आपल्याला ना पुलाव करायचा आहे, व्हेज पुलाव. व्हेज पुलाव नाही, असा साधा वाटाण्याचा भात करायचा आहे, पण मी तीच रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर बघा तांदूळ बासमतीने मी भिजत घातलेले आहे, अर्धा तास भिजत ठेवणार आहे.
तर सर्वांना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आज आहे गुरुवार, तर आज गुरुपुष्यामृत योग आहे. तर असो आता आजचा मेनू ठरलेला आहे भरलं वांगं, वाटाण्याचा भात आणि चपाती असं करायचं आहे. तर त्यातलं ना मी तुम्हाला वाटाण्याच्या भाताची रेसिपी शेअर करणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तर बघा आता वाटाण्याच्या भाताची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आई शेजारी चहा घेत आहेत, तर चहा उकळत ठेवलेला आहे आणि दूध घालून ते चहा घेणार आहे. घरामध्ये फक्त तुमचे दादा आणि मीच कोरा चहा घेते, बाकी कोणीही कोरा चहा घेत नाही. मग त्यानंतर आम्ही कोरा चहा घेतल्यानंतर परत पुन्हा यांना दूध घालून चहा पावडर घालून चहा करावा लागतो. तर बघा आता वाटाण्याच्या भाताची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा पातेलं घेतलेलं आहे मोठं आणि त्यामध्ये तेल तूप असं मिक्स घातलेलं आहे. 2 चमचे तेल आणि 1 चमचा तूप असं घातलेलं आहे. आता बघा मिरची घातलेली आहे, तमालपत्री, लवंग, काळी मिरी, चक्रीफूल आणि दालचिनी. काळी मिरी आणि लवंग 3-3 आहेत आणि एक चक्रीफूल घातलेलं आहे, 2 दालचिनीचे तुकडे घातलेले आहे आणि तमालपत्राचे 2 पानं घालून परतून घेतलेलं आहे बघा. आणि मग हे सगळं घातल्यानंतर कांदा घालायचा आहे. तर लक्षात असू द्या आपल्याला पांढरा भात करायचा आहे, जसं आपण पुलाव करतो ना तसा. तर हळद आणि लाल तिखट आपल्याला इथं स्किप करायचं आहे. तर लाल तिखट चव येण्यासाठी बघा मी इथं हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. त्यानंतर मीठ घातलेलं आहे. गुलाबी रंगावर छान कांदा परतून घेतल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, कांदा अजून छान भाजला जातो. आणि मग त्यानंतर आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर आपल्याला परत वाटाणा घालायचा आहे. आता तुम्हाला इथं ना तुम्हाला हव्या असलेल्या भाज्या तुम्ही सगळ्या इथं मिक्स करून घेऊ शकता. म्हणजे फरसबी घालू शकता, गाजर घालू शकता, सिमला मिरची घालू शकता. तर मस्त असा पुलाव तयार होईल, व्हेज पुलाव. पण आता ह्या सगळ्या भाज्यांना नव्हत्या आणि आठवडी बाजार संपतच आला होता. आता आठवडी बाजार पुन्हा करायला लागणार आहे सोमवारी, तर त्यामुळं फक्त वाटाणाच घरामध्ये शिल्लक होता, तर वाटाण्याचीच मी फक्त तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून आणखी भाज्या यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही पनीरसुद्धा यामध्ये घालू शकता या भातामध्ये. तर बघा तर बघा, आज गुरुपुष्यामृत योग आहे. तर सुरुवातीलाच मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर ताईंना ना खरेदी करण्यासाठी जायचं आहे. तर आई, पप्पा आणि ताई सातारला जाणार आहेत. तर त्यासाठीच माझी स्वयंपाकाची गडबड चालू आहे. त्याचबरोबर मुलांनासुद्धा स्कूलमध्ये जायचं आहे. तर या सगळ्यांना ना 10च्या आत जेवणं आटपून जायचं आहे. 10 वाजता इथून ST असते. तर असं आता आज गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळं त्यांना खरेदी करायची होती. तर काहीतरी कारण असलं ना तरच ताई येतात, कारण त्यांचं पण पार्लर आहे आणि त्यांना पण सतत म्हणजे येणं इकडं माहेरी होत नाही. तर आता काहीतरी निमित्त असावं, त्यांना काहीतरी खरेदी करायची होती, त्यामुळं त्या इथं आल्या होत्या. तर आता हे सगळे जेवण करून सातारला जाणार आहेत. तर बघा, पटपट माझं आता इथे चपाती लाटायचं चालू आहे. तांदूळ जे भिजवले होते ना तर ते धुवून घेतले आणि वाटाण्याच्या भातामध्ये घालून घेतलेले आहे. वाटाण्याला 2-3 उकळ्या काढून घेतलेल्या आहे. म्हणजे काय होतं, 2-3 उकळ्या काढल्या ना की वाटाणा पण व्यवस्थित शिजतो आणि त्याचबरोबर आपण तांदूळ भिजत घातलेले आहेत ना, त्यामुळं भातही अगदी व्यवस्थित होतो. म्हणजे तांदूळ आणि वाटाणा अगदी परफेक्ट शिजला जातो. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, कारण मी सुद्धा केली ना, खरंच खूप मस्त झाली. घरामध्ये सगळ्यांना ना हा भात आवडलेला आहे. तर हा थोडा फुल गॅसवर शिजवते, कारण पाणी माझ्याकडून थोडंसं जास्त झालं होतं. तर तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते, ज्या दिवशी तुमच्याकडं भात म्हणजे तुम्ही जर कुकरमध्ये केलात तर काही हरकत नाही, पण जर तुम्ही पातेल्यामध्ये शिजवत असाल ना तर तुमच्याकडून जर पाणी जास्त झालं तर तुम्ही फुल गॅसवर भात शिजवायचा. म्हणजे काय होतं, झाकण ठेवायचं नाही, पाणी पटपट त्यातलं आटतं आणि भाताचं जे म्हणजे असं गिजगा होत नाही, भात सुट्टा होतो, मऊसूत होतो आणि पाणीही भाताला जास्त होत नाही. तर बघा, आता इथे पटपट चपात्या लाटायचं चाललेलं आहे आणि आयुष पाठीमागे बसलेला आहे नाश्ता करण्यासाठी. तर त्याला ना रोज सकाळी चहाला म्हणजे चहा आणि चपातीला तूप लावून चहा चपाती खायला आवडते. तर आता रोज म्हणजे हाच नाश्ता असतो चहा चपातीचा. डब्याला भाजी चपाती आणि नाश्त्याला चहा चपाती. तर स्वयंपाक तसा पूर्ण झालेला असतो. भात, वरण भात, एखादी सुकी भाजी, असं संपूर्ण थाळीच मी 10च्या आत तयार असते माझी. तर असो, मग मुलांना थोडीशी सुकी भाजी चपाती असं देते डब्याला. आणि घरी आल्यानंतर परत जर भात शिल्लक असेल तर मग 4 वाजता आयुष जेव्हा आयुषची स्कूल सुटते 4 वाजता घरी येतो तेव्हा थोडासा जर शिल्लक राहिला असेल तर डाळ भात किंवा पातळ एखादी रस्सा भाजी असेल तर रस्सा भाजी भात असं खातो. तर बघा, आता चपात्या लाटायचंच चाललेलं आहे आणि गडबड गोंधळ चाललेला आहे. आपण म्हणतो ना, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, अगदी तसंच होतं बघा. ज्या दिवशी घाई गडबड असेल ना त्या दिवशी नेमकं दुसरं एखादं काम निघतंच. आता बघा काय झालं, इथे सिलेंडर गेलेला आहे. आता सिलेंडर काढणार आहे. आता रात्रीसुद्धा सिलेंडर जाऊ शकत होता, पण नेमकं घाई गडबडीच्या वेळेला सिलेंडर गेलाच पाहिजे असं कितीतरी जणांबरोबर होतं. तुमच्यावर होतं का नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्यावर तर नेहमीच असं घडत असतं की ज्या दिवशी घाई असेल ना त्याच दिवशी सिलेंडर जातो आणि ज्या दिवशी निवांत असेल ना त्या दिवशी अशा काही गोष्टी घडत नाहीत. तर बघा, आता पटकन इथे सिलेंडर गेल्यानंतर सिलेंडर जॉईन करून घेतलेला आहे.
नवीन सिलेंडर जो मी जॉईन केला होता ना ताईंनो, तो पण व्यवस्थित बसला नव्हता. घाई गडबडीत ना मी सिलेंडर लावून दिला, पण त्यानंतर आहे ना घरभर सगळा सिलेंडरचा म्हणजे गॅसचा वासच सुटला होता. पण म्हटलं की आता जाऊ देत, हे मुलं शाळेत जाऊ द्यात, मग व्यवस्थित मी बघते. म्हणजे जर समजा गॅसचा वास येतच होता किंवा लीक वगैरे असतं तर ना रेग्युलेटर जे आहे ना ते लागलंच नसतं, पण रेग्युलेटर पण व्यवस्थित लागलं होतं, त्यामुळे मी निश्चिंत होते. तर बघा आता भात शिजत आलेला आहे आणि अर्ध लिंबू मी भातामध्ये पिळलेला आहे. अर्ध लिंबू पिळून झाल्यानंतर भात आपल्याला पुन्हा पकडीनं छान हलवून लिंबाचा रस जो आहे तो सगळीकडे एकसारखा लागेल म्हणून असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता बघा मी चपाती पुन्हा भाजायला ठेवलेली आहे. तर असं होतं कधी कधी आपण तव्यामध्ये चपाती टाकतो आणि सिलेंडर जातो, तर ती चपाती कडकसुद्धा होते ना, मग गाईला किंवा कुत्र्याला मी ती चपाती देते. तर ताईंनो भात इथे केला मी, पण ना व्यवस्थित असं झूम करून तुम्हाला भात दाखवायलाच विसरले. म्हणजे भात खूप छान झाला होता, पण भाताचं ना असं शूट घ्यायला मी विसरले, तर त्यामुळं बघा भाताचं शूट मी घेऊ शकले नाही. पण तुम्हाला पात्याला दिसत असेल की भात छान मोकळा आणि हिरवे दाणे आणि पांढरा भात खूप मस्त दिसत होता. छान टेस्टसुद्धा व्यवस्थित मस्त आली होती, मीठ वगैरे सगळं अगदी व्यवस्थित होतं. त्यामुळे तुम्ही असा पांढरा भात कधीतरी करून बघा, कारण कंटाळा येतो कधी कधी तेच तेच खाऊन. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
धर धर धर, बाय करा आता मला.
Bye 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 bye.
हां
ते देखी ह्याच्याकडे
धर,
दप्तर घाल.
बाय कर, बाय.
हा चल बस.
Bye.
कुठून जाणार आहे? मला पण सोडा ऑफिस.
चल की दत्ता देवळात येत नको.
बॅग काढ मग आयुष.
चल बॅग.
बॅग दे माझं. अरे मला जागा पुरे.
आहे पुरल पुरल, बसा. ए बॅग काढ, ही पिशवी काढ. बसा. डब इकडं बसायचं पाय करून. बरं असू दे, जा बाय.
मुलांचा डबा वगैरे आवरलेला आहे, नाश्ता वगैरे सगळं आटपून मुलं स्कूलमध्ये गेलेले आहेत. आणि ताईंना ना त्यांच्या मैत्रिणीकडे जायचं होतं, त्यामुळं मुलांबरोबर ताईसुद्धा बाहेर पडलेल्या आहेत. आणि आता बघा इकडे ना सकाळी घाईगडबडीत मी रांगोळी काढली तर तुम्हाला दाखवायची राहिली होती. नेहमी काय होतं, सगळेच म्हणतात ताई तुम्ही स्वस्तिक ना उलटं काढता, पण तसं नाही आहे. सेल्फी कॅमेराने ना स्वस्तिक हे तुम्हाला उलटं दिसत असेल, म्हणून मी तुम्हाला आज बॅक कॅमेराने दाखवलेलं आहे. उंबऱ्यावरचं स्वस्तिक जे आहे ते सरळच असतं. तर आजची देवपूजा बघा, दिवा विझलेला आहे कारण खूप सकाळी सकाळी देवपूजा झाली होती. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10:30.
किती घाई, पण किती घाई असावी माणसाला. धरा मी वाढते. मला पण ताट घ्यायचं ना स्वतःला एकाला ताट.
दोन्ही ताट.
खाऊनच सांगा आता मला भात कसं झालंय. भाताची रेसिपी शेअर केली. शिजलाय की नाही वाटाणा काय माहिती.
मुलं शाळेत गेले आणि बघा आत्ता वाजलेले आहेत 10:30. तर आता सगळ्यांना ताटं करणार आहे आणि सगळेच जेवून घेणार आहे. म्हणजे मग सगळे जर आपापल्या मार्गाला गेले की थोडासा मलासुद्धा मोकळा वेळ मिळेल आणि मग माझी जी काही कामं आहेत पेंडिंग राहिलेली आहेत, त्यानंतर एडिटिंग आहे, परत मशीन काम आहे, शिलाई काम आहे आणि इतर बाकीची जी काही कामं ठरवलेली आहेत तीसुद्धा कामं जी आहेत ना तर ती मी आज दिवसभरात पूर्ण करून घेणार आहे. तर आता तुम्हाला ताटामध्ये भात दिसत असेल कसा झालेला आहे, कारण मी दादांना म्हणाले की कसा झालेला आहे मला अजून तरी नाही माहिती, पण मी हे जे रेकॉर्डिंग आहे ना ते नंतर करते, त्यामुळं तुम्हाला भाताची टेस्ट सांगते मी. खरंच खूप छान झाला होता, मस्त झाला होता भात. आणि बघा इथं बघा तुम्हाला भात दिसत असेल, छान फडफडीत असा मोकळा झालेला आहे. अगदी फडफडीत म्हटलं ना असं मऊसूत लागत होता, तोंडात घातला की भात विरघळत होता, इतका टेस्टी असा भात झाला होता. आणि बघा हे ताईंना येताना स्वीट घेऊन आले होत्या, मग सगळ्यांनी खाल्लं आणि फक्त मग हे एक जो तुकडा आहे ना तो माझ्या वाटणीचा राहिला होता. तर म्हटलं चला ताटामध्ये ना थोडंसं गोड असलं ना की बरं वाटतं, अगदी चटपटीत जेवण असलं आणि थोडंसं गोडाचं काहीतरी असेल ना तर ताट अगदी भरल्या भरल्यासारखं वाटतं. तर चला आता जेवायला घेतलेलं आहे दादांनी आणि दादांना खूप भूक लागलेली आहे, त्यामुळं कोण थांबतच नव्हतं. तर दादा जाऊन ना सोफ्यावर जेवायला बसलेले आहेत इथं. आणि बघा आता म्हणजे मला थोडंसं खालचं जे काम होतं ना, लादी वगैरे पुसायची होती, त्यामुळं वर बसलेले आहेत. आणि आई इकडं बघा रील्स बघत बसलेले आहेत आणि पप्पा इकडं खिडकी जवळ असं रमत गमत त्यांना असं बाहेर बघत बघत जेवायला आवडतं, त्यामुळे इथं बसलेले आहेत.
कसं झालंय पप्पा भात सांगा सगळ्यांना, है ना?
छान झालं.
पनीर असतं तर लय भारी लागलं असतं ना, है ना? त्यात पनीर, परत फरसबी, गाजर, व्हेज पुलावच झाला असता.
तर पप्पांना मसाले भात खूप आवडला होता, म्हणजे त्यांना ते म्हणत होते की बिर्याणीसारखाच लागतोय, बिर्याणीपेक्षाही भारी लागतोय, म्हणून म्हटलं की चला सांगा कसं झालंय भात.
मस्त झालं जेवण हा.
तर हॅलो नमस्कार पुन्हा एकदा. तर बघा 10:30 वाजलेले आहेत, सगळ्यांची जेवणं वगैरे झाली, घरातली सगळी कामं झालेली आहेत, टोटली सगळी कामं आज भरभर भरभर मी आवरलेली आहेत. कारणही तसंच आहे की तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मशीनची जी कामं आहेत माझी, शिवणकाम, तर ते भरपूर माझं पेंडिंग आहे, भरपूर ब्लाऊज आहे ना साठून आहेत, साड्यासुद्धा खरेदी केलेल्या आहेत, त्या मी तुमच्याबरोबर ना पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते, कारण आता या ब्लॉगमध्ये शेअर केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर 250 रुपयापर्यंतच्या ज्या साड्या आहेत ना त्या कशा असतील किंवा त्याचं कापड वगैरे एकदम मस्त आहे, साड्या खूप छान आहेत. तर भरपूर अशा साड्या मी त्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. तर आत्ता तरी सगळी कामं आवरून झालेली आहे आणि गुरुवारचं जे रुटीन आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर खूप म्हणजे धावपळ झाली, उशिरा थोडंसं उठणं झालं. काय होतं, आत्ताच बहिणीच्या घराची वास्तुशांती झाली, तर स्वयंपाकसुद्धा माझ्याकडं होता. तर मग सकाळी ना रात्री झोपणं उशिरा झालं, सकाळी लवकर उठणं झालं, त्याच्यामुळं झोपच अशी व्यवस्थित मिळत नव्हती. त्यामुळेच तुम्हाला ब्लॉग हे रेग्युलर येत नव्हते. पण आता इथून पुढं ब्लॉग रेग्युलर येतील आणि रेग्युलर रुटीनसुद्धा परत अजून वेगवेगळं काही काही बघायला मिळणार आहे. म्हणजे फक्त ब्लॉगच नाही मी शेअर करत आपल्या चॅनलवर, तर मला माझ्याकडे जे काही नवीन माहिती असेल तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. परत होम ऑर्गनायझेशन असू द्या, झाडांसंबंधित असू द्या, किंवा मी एखादी खरेदी केलेली काही वस्तू असू द्यात, त्याचा फायदा तोटा सगळं मी तुमच्याबरोबर अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. तर आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील डेली व्लॉग्स, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर. आणि हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा जर तुम्ही संपूर्ण पाहिला असेल तर. कारण आता बघ गुरुवारचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आता बघा गॅलरीत निवांत बसलेली आहे, जेवण वगैरे सगळं झालं. आता थोडीशी जी भांडी आहेत ना जेवणाची ती राहिलेली आहेत. 10:30 वाजताच आमच्याकडे सगळ्यांचं जेवण होतं. आणि मेनू तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेलाच आहे व्हिडिओमध्ये. मस्तपैकी मसाले भात, वांग्याची भाजी केली होती, चपात्या केल्या होत्या. मुलंसुद्धा शाळेत टिफिन घेऊन गेलेले आहेत 10 वाजता. देवपूजा वगैरे सगळं असं सगळं टोटली काम झालेलं आहे, सगळं आटपलेलं आहे. आता काय करणार आहे, थोडासा निवांत वेळ आहे. म्हणजे निवांत वेळ कधीपर्यंत, 1 वाजेपर्यंत मला निवांत वेळ आहे. 1 वाजता देवांशी येतो आणि मग तो कुठलंच काम करू देत नाही. तर आता जेवण वगैरे झाले, जरा पोट भरलं, म्हटलं लगेच नको कामाला लागायला. निवांत गॅलरीमध्ये बसलेली आहे. आता एक 5-10 मिनटं थोडंसं, आता भरपूर झाडं लावलेली आहेत, तर झाडांकडे जरा बघत बसायचं, कुठलं झाड कसं काय, कुणाला कळ्या लागलेल्या आहेत, फुलं लागलेली आहेत, असं बघते. आणि मग त्यानंतर मग माझं जे काम आहे रेग्युलर ते कंटिन्यू करणार आहे. तर ब्लॉगचा एंड मी इथंच करते. परत पुन्हा भेटूया आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आणि जे मी काही ब्लाऊज स्टिच करणार आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कसे स्टिच करणार आहेत काय. तर तुम्ही ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोज माझे व्हिडिओ पाहत जा. तर चला, बाय.